कुंभ राशी पंधरा जानेवारी गुरुवार. आयुष्याला कलाटणी देणारा दिवस. एक खूपच चांगली गोड बातमी मिळणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांसाठी पंधरा जानेवारी हा दिवस सामान्य दिवसांच्या यादीतला नाही. हा तो क्षण आहे जिथे दीर्घकाळ चाललेली प्रतीक्षा संपण्याच्या मार्गावर येते. गेल्या काही महिन्यात तुम्ही संयमाने सहन केलेली मानसिक घालमेल, न बोललेली वेदना, अपयशाचे धक्के आणि सतत मनात घोळणारे प्रश्न आता उत्तराच्या उंबरठ्यावर उभे आहेत. अनेक वेळा तुम्हाला असं वाटलं की तुम्ही योग्य असूनही परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, प्रयत्नांची दखल घेतली जात नाही, तुमचं मन समजून घेणारं कोणी नाही आणि नशिबाने पाठ फिरवली आहे. पण पंधरा जानेवारीला घडणाऱ्या घटना तुम्हाला हे जाणवून देतील की प्रत्येक विलंबामागे एक कारण होतं आणि प्रत्येक अडथळा हा पुढच्या मोठ्या बदलाची तयारी होती. या दिवशी मिळणारी गोड बातमी, एखादा निर्णय किंवा अचानक घडलेली घटना तुमच्या आयुष्याला नव्या दिशेने वळवेल. हा दिवस केवळ बाह्य यश देणारा नसून आतून तुम्हाला मजबूत करणारा ठरेल. एक, दीर्घकाळ अडकलेली परिस्थिती अचानक सुटण्याचा अत्यंत प्रभावी योग. कुंभराशीच्या लोकांसाठी मागील अनेक महिन्यांपासून आयुष्य जणू एका ठिकाणी अडकून पडल्यासारखं वाटत होतं. कितीही प्रयत्न केले तरी अपेक्षित परिणाम मिळत नव्हते. मेहनत होती, प्रामाणिकपणा होता, पण नशिबाची साथ मिळत नव्हती. पंधरा जानेवारीला ग्रहस्थिती अशी आहे की अचानक एखादा अडथळा दूर होईल. जे काम वारंवार रखडत होते, जिथे तुम्हाला आता काही होणार नाही असं वाटत होतं, तिथूनच मार्ग खुला होईल. विशेषतः सरकारी कागदपत्रे, कोर्ट कचेरीचे विषय, ट्रान्सफर, व्हिसा, लोन, परवानगी किंवा वरिष्ठांकडून अडकलेली मान्यता यामध्ये अचानक हालचाल होईल. ही सुटका इतकी अनपेक्षित असेल की तुम्हालाच विश्वास बसणार नाही. अत्यंत गोड, मनाला स्पर्श करणारी आणि आयुष्य बदलणारी बातमी. पंधरा जानेवारीला मिळणारी बातमी ही केवळ आनंद देणारी नसेल, तर ती तुमच्या आयुष्याच्या दिशेलाच बदलून टाकणारी ठरेल. ही बातमी ऐकताना मनात एक प्रकारची शांतता आणि समाधान निर्माण होईल. शेवटी देवाने ऐकलं अशी भावना मनात येईल. ही बातमी नोकरीशी संबंधित मोठी ऑफर, प्रमोशन, कायमस्वरूपी संधी, परीक्षेचा निकाल, विवाहाशी संबंधित निर्णय, अपत्यप्राप्ती, घर जमिनीचा विषय किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी संबंधित शुभ वार्ता असू शकते. या बातमीमुळे केवळ तुमचाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचा आत्मविश्वास वाढेल. अनेक दिवसांची चिंता एका क्षणात विरघळून जाईल. आर्थिक अडचणींवर निर्णायक तोडगा आणि स्थैर्याची सुरुवात. कुंभ राशीच्या लोकांसाठी पैशांचा प्रश्न खूप काळ डोकेदुखी ठरला होता. उत्पन्न असूनही खर्च वाढलेले, पैसे अडकलेले किंवा अपेक्षित लाभ मिळत नव्हते. पंधरा जानेवारीनंतर आर्थिक बाबतीत मोठा बदल दिसून येईल. थकलेली रक्कम मिळणे, जुना व्यवहार पूर्ण होणे, नवीन उत्पन्नाचा मार्ग खुला होणे किंवा अचानक आर्थिक मदत मिळणे असे संकेत आहेत. काही कुंभ राशींच्या लोकांसाठी हा दिवस आर्थिक पुनरुत्थानाची सुरुवात ठरेल.
पैशांबाबत घेतलेला एखादा जुना निर्णय योग्य ठरल्याची जाणीव होईल आणि पुढील काळात आर्थिक नियोजन अधिक मजबूत करता येईल. करिअर आणि व्यवसायात आयुष्याला वळण देणारा निर्णय. पंधरा जानेवारी हा दिवस कुंभ राशीच्या करिअरसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. एखादा कॉल, ईमेल, मीटिंग किंवा चर्चा तुमचं भविष्य बदलू शकते. ज्यांना नोकरीत बदल हवा होता, जे लोक नवीन संधीच्या शोधात होते किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत होते, त्यांच्यासाठी हा दिवस संकेत देणारा ठरेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना नवीन भागीदारी, नवीन क्लायंट किंवा विस्ताराचा मार्ग सापडेल. हा निर्णय लगेच मोठा लाभ देणारा नाही, पण पुढील काही महिन्यात त्याचे परिणाम स्पष्टपणे दिसतील. या दिवशी घेतलेला निर्णय पुढील अनेक वर्षांचा पाया मजबूत करणारा ठरेल. मानसिक थकवा संपून आत्मविश्वास आणि स्पष्टता निर्माण होणे. कुंभराशीच्या लोकांनी बाहेरून शांत आणि मजबूत दिसतात, पण आतून खूप विचार करणारे आणि संवेदनशील असतात. गेल्या काळात मानसिक ताण, निराशा आणि एकटेपणाची भावना वाढली होती. पंधरा जानेवारीला मनात एक प्रकारची स्पष्टता येईल. एखादी गोष्ट जी सतत मनाला टोचत होती ती अचानक स्पष्ट होईल. एखादं सत्य समोर येईल किंवा एखाद्या व्यक्तीची भूमिका कळेल. त्यामुळे मनावरचं ओझं हलकं होईल. या दिवसानंतर तुम्हाला स्वतःवर पुन्हा विश्वास वाटायला लागेल. निर्णय घेण्याची ताकद वाढेल आणि मी हे करू शकतो ही भावना पुन्हा जागी होईल. नातेसंबंधांमध्ये मोठा बदल आणि दडलेली सत्य उघड होणे. कुंभराशीच्या लोकांसाठी नातेसंबंध हा नेहमीच संवेदनशील विषय राहिला आहे. तुम्ही खूप वेळा समोरच्याला समजून घेतलं, पण तुमचं मान मात्र दुर्लक्षित राहिलं. पंधरा जानेवारीला नातेसंबंधांमध्ये मोठा टर्निंग पॉइंट येईल. काही लोकांसाठी जुन्या गैरसमजांची गाठ सुटेल, तर काहींसाठी एखाद्या व्यक्तीचं खऱ्या स्वरूपात दर्शन होईल. हे सत्य सुरुवातीला थोडंसं धक्का देणारं असू शकतं, पण दीर्घकाळासाठी ते तुमच्याच फायद्याचं ठरेल. जोडीदार, कुटुंबातील व्यक्ती किंवा अगदी जवळचा मित्र यांच्याशी असलेली नाती अधिक स्पष्ट होतील. जे नातं खोट्या अपेक्षांवर उभं होतं ते दूर होईल आणि जे खरं आहे ते अधिक मजबूत बनेल. नियतीकडून मिळणारा स्पष्ट इशारा आणि जीवन मार्गाची पुष्टी. पंधरा जानेवारीला घडणाऱ्या घटना योगायोग नसतील. त्या तुम्हाला स्पष्टपणे सांगतील की तुम्ही आत्तापर्यंत ज्या मार्गाने चालत आला आहात तो मार्ग चुकीचा नव्हता. जरी वाटेत त्रास झाला, अन्याय झाला, तरीही नियतीने तुम्हाला योग्य दिशेकडेच नेलं आहे. कुंभराशीच्या लोकांना या दिवशी काही संकेत मिळतील. एखादी भेट, एखादं वाक्य, एखादं स्वप्न किंवा अचानक आलेली जाणीव तुम्हाला अंतर्मुख करेल. हे सगळं यासाठीच घडलं होतं अशी समज येईल. ही पुष्टी तुमच्या आत्मविश्वासाला प्रचंड बळ देईल आणि भविष्यातील निर्णय अधिक ठामपणे घेण्याची ताकद देईल. आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि नेतृत्व गुण जागृत होणे.
पंधरा जानेवारी नंतर कुंभराशीच्या व्यक्तिमत्वात स्पष्ट बदल जाणवेल. जे निर्णय घ्यायला आधी भीती वाटत होती, ते निर्णय आता निर्धाराने घेता येतील. तुमचं मत मांडण्याची पद्धत अधिक ठाम आणि प्रभावी होईल. कामाच्या ठिकाणी, कुटुंबात किंवा समाजात तुमचं ऐकून घेतलं जाऊ लागेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येऊ शकतात. हा बदल अचानक जाणवेल, कारण आत्तापर्यंत तुम्ही स्वतःलाच मागे ठेवत होतात. हा आत्मविश्वास केवळ बाह्य नाही, तर अंतर्मनातून येणारा असेल, ज्यामुळे तुमचे निर्णय दीर्घकाळ टिकणारे ठरतील. आध्यात्मिक जागृती आणि जीवनाच्या खऱ्या अर्थाची जाणीव. पंधरा जानेवारी हा दिवस कुंभराशीच्या लोकांसाठी केवळ भौतिक यश देणारा नसून आध्यात्मिक पातळीवरही महत्त्वाचा ठरेल. आयुष्यात जे काही घडलं, जे लोक दूर गेले, जे स्वप्न तुटले, त्यामागचा अर्थ उमगू लागेल. काही कुंभराशींच्या लोकांना देव, ध्यान, प्रार्थना किंवा आत्मचिंतनाकडे ओढ वाटायला लागेल. मनात शांतता निर्माण होईल आणि भविष्यासाठी भीतीपेक्षा विश्वास अधिक राहील. ही आध्यात्मिक जाणीवच पुढील काळात तुम्हाला चुकीच्या निर्णयांपासून वाचवेल आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची बुद्धी देईल. पंधरा जानेवारी गुरुवार हा कुंभराशीसाठी आयुष्याच्या पुस्तकातला महत्त्वाचा अध्याय ठरणार आहे. हा दिवस तुम्हाला भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त करून भविष्याकडे आत्मविश्वासाने पाहायला शिकवेल. गोड बातमी, अडकलेली कामे सुटणे, आर्थिक स्थैर्याची सुरुवात, नात्यांमधील स्पष्टता आणि मानसिक शांतता हे सगळे एकत्र येऊन तुमच्या जीवनाला स्थैर्य देईल. या दिवसानंतर तुमचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही केवळ परिस्थितीला सहन करणारे राहणार नाही, तर स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेणारे व्हाल. जे काही घडलं ते तुमचं मन मोडण्यासाठी नव्हतं, तर तुम्हाला अधिक परिपक्व, मजबूत आणि सजग बनवण्यासाठी होतं, ही जाणीव पक्की होईल. हा दिवस तुम्हाला हे शिकवेल की योग्य वेळ आल्यावर नियती स्वतः पुढे येते आणि शांतपणे पण ठामपणे तुमचं आयुष्य योग्य मार्गावर लावते. पुढचा काळ हा तुमच्यासाठी अधिक स्थिर, सकारात्मक आणि आश्वासक असणार आहे.